हार्ट, किस, लव, तरुण मुलींसोबत इन्स्टावर फ्लर्ट करतो माधवन. या व्हायरल चॅटवर दिलं माधवननी क्लॅरिफिकेशन. अभिनेता आर माधवनवर तरुणींशी फ्लर्टिंग केल्याचा आरोप झाला आहे. या आरोपांवर अभिनेत्याने स्पष्टीकरण दिलं आहे. बॉलिवूडमधील चॉकलेट बॉय म्हणून ओळखला जाणारा अभिनेता आर माधवन सध्या एका वेगळ्याच वादळात अडकला आहे. सोशल मीडियावर तरुणींशी फ्लर्टिंग केल्याचा आणि त्यांना किस इमोजी पाठवल्याचा आरोप त्याच्यावर करण्यात आला आहे. या आरोपांवर आता माधवन यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. आर माधवनचा एक व्हिडिओ समोर आला आहे, ज्यात तो या वादावर भाष्य करताना दिसत आहे. त्याचं म्हणणं आहे, एका छोट्याशा गोष्टीचा चुकीचा अर्थ काढल्याने हा सगळा गोंधळ उडाला आणि असं कोणासोबतही घडू शकते. नुकतेच पॅरेंट जिनी या ॲपच्या लॉन्च कार्यक्रमात बोलताना माधवन यांनी सोशल मीडियाच्या जगातील समस्यांवर भाष्य केलं होतं. तेव्हा त्यांनी दिलेल्या एका उदाहरणाचा चुकीचा अर्थ काढल्याने हा वाद निर्माण झाल्याचं त्याचं म्हणणं आहे. माधवनने सांगितले की एका तरुणीने त्यांना त्यांच्या चित्रपटाबद्दल मेसेज केला होता. त्यात तिने चित्रपटाचे कौतुक करत त्यांच्या अभिनयाचे कौतुक केले होते. मेसेजच्या शेवटी तिने अनेक हार्ट आणि किस इमोजी देखील पाठवले होते. प्रत्येक चाहत्याला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करत असल्याने माधवननेही त्या तरुणीला रिप्लाय दिला होता. त्यात त्याने फक्त खूप खूप धन्यवाद, तुमचे मत जाणून छान वाटले असे लिहिले होते. परंतु त्या तरुणीने त्याचा रिप्लायचा स्क्रीनशॉट घेतला आणि तो सोशल मीडियावर पोस्ट केला. आता लोक फक्त तिच्या मेसेजमधील हार्ट आणि किस इमोजी पाहून माधवनवर टीका करत आहेत. माधवनने हा सगळा प्रकार समोर आणत लोकांना सोशल मीडियावरून धडा घेण्याचे आवाहन केले आहे. पूर्ण माहिती नसताना कुठल्याही गोष्टीवर विश्वास ठेवणे चुकीचे आहे, असे ते पुढे म्हणाले.